कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया याच्या अंतर्गत जे काही आम्ही या देशासाठी चांगलं करू शकतो तेवढंच आणि कायद्याच्या चौकटीत राहून ज्या गोष्टी आम्ही करू शकतो, ज्या अलाउड आहेत, कारण शेवटी सर्व धर्म, सर्व जाती या को एक्झिस्ट करतात या देशामध्ये आणि सर्व समुदायांना एकत्र करून देशासाठी प्रगती साधण्याकरता जे जे काही करता येईल त्यात खारीचा वाटा उचलण्याकरता एक वर्षापूर्वी आम्ही ही संस्था चालू केली. यामध्ये विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, ते बांधकाम व्यावसायिक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, अशा प्रकारची वेगवेगळी लोकं आमच्याशी आजपर्यंत गेल्या वर्षभरात जोडली गेलेली आहेत. वर्षभरात वेगवेगळी कामं करत असताना काही आयामांच्या अंतर्गत आम्ही आमचं काम करतो. त्याच्यामध्ये मुख्यत्वे एक लीगल सेल आहे आमची. आता ही लीगल सेल कशा करता, तर आज देशामध्ये वेगवेगळे कायदे आहेत, त्या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण त्याचबरोबर एक नागरिक म्हणून आम्हाला काही गोष्टी अशा जाणवतात की काही काही कायद्यांमध्ये काही लूपहोल्स आहेत. त्या त्या लूपहोल्सचा अभ्यास करून जर का आम्हाला काही चांगले सजेशन्स देता आली तर त्याच्यासाठी आमची लीगल सेल्स कायम काम करत असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपण अरेंज केली की एक एक शाळा असतील जिथे गरीब विद्यार्थी शिकतात, अशा ठिकाणी जाऊन त्यांना कधीकधी फार वेगळ्या प्रकारे मदत लागते. कारण आजकाल एज्युकेशनच्या दृष्टिकोनातून फक्त पास होणं हा विषय नसून ते एक सुदृढ व्यक्ती, एक चांगल्या व्यक्ती बनवणं देशाकरता, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. तिसरा आहे वस्ती विभाग. आम्ही हा विभाग थोडासा नवीन आहे, त्या विभागांतर्गत आम्ही अजूनही शिकतो आहोत. काही जे कार्यक्रम आम्ही डिझाईन करतो आहोत, जे लोक एक्सपर्ट आहेत त्यांच्याशी बोलून, की जेणेकरून वस्ती विभागातल्या लहान मुलांना, तिथे राहणाऱ्या महिलांना आमच्याकडून काही प्रकारची मदत होऊ शकते, की जेणेकरून त्यांचा उत्कर्ष होऊ शकतो. तर ह्या बाबींवर आम्ही काही वस्ती विभागाच्या अंडर काम करतो. आणि भक्ती शक्ती, की देवळांमध्ये किंवा इतर भी इतरसुद्धा काही संस्थानांपासनं वेगळे मुद्दे, चांगले मुद्दे समाजासाठी आपण घेऊन जाऊ शकतो का, त्यातनं काही समाज प्रबोधन होऊ शकतं का, या दृष्टिकोनातनंही आम्ही काम करतो. आणि एक I T sale की जिथनं इव्हन सोशल मीडियाच्या माध्यमातनं आपण जर का एखादी चांगली गोष्ट रन करू शकलो आणि ती पसरवू शकलो की जेणेकरून सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल, तर ह्या दृष्टिकोनातनं एक चार ते पाच आयामांच्या अंडर आम्ही काम करतो. आजचा मुद्दा हा जो आहे तो फोर्सफुल कन्व्हर्जन याचा जो एक व्यापक मुद्दा आमच्या डोळ्यासमोर आला, त्या दृष्टिकोनातनं आम्हाला काही मुद्दे मांडायचे होते, त्या संदर्भात आहे. पण त्या संदर्भात मी न बोलता ज्या टीमनी काम केलेलं आहे त्याचे जे कोऑर्डिनेटर आहेत सर्वेश मेहेंदळे, ते जास्त यावर बोलतील. धन्यवाद.
जय हिंद. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू आणि भगी भगिनींचे स्वागत आहे. नागरिक सोशल फाउंडेशनच्या वतीने सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो आणि येत्या सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आहे, त्यांना मानवंदना अर्पण करतो. आपल्याला जस्ट मी दाखवायला आणलेलं आहे हे भारताचं जे संविधान आहे, तर या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने डिझाईन केलं त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक आहे राईट्स, राईट्स म्हणजे अधिकार, आणि दुसरं आहे ड्युटीज. सिटिझन्स ऑफ इंडियाला नुसतं भारतामध्ये अधिकार नाही मिळालेले, तर त्याच्या बरोबरीने त्याला कर्तव्य पण देण्यात आलेली आहेत. तर आर्टिकल नंबर पंचवीस जे आहे आपलं, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे सत्सद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार. थोडक्यामध्ये आपण इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो की आपल्याला जो पाहिजे तो धर्म त्याची आपण प्रॅक्टिस करू शकतो आपल्या पद्धतीने. आणि त्याच्याच बरोबरीने आर्टिकल फिफ्टी वन ए जे आहे त्याच्यामध्ये जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक अधिकार असं म्हणतो की धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीला लावणे आणि स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उपेशना आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे. हे वाचून का दाखवलं? थोडक्यात एक मुद्दा सांगायचा आहे की प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या धर्माची प्रॅक्टिस करायचा अधिकार आहे संविधानानुसार, आणि त्याची जबाबदारी पण देखील आहे की दुसऱ्याचा अधिकार तो छीनू नाही शकत. थोडक्यामध्ये आता याच पॅरामीटरवरती भारतामध्ये आपण बघितलं असेल, मी प्रेस नोट जे डॉक्युमेंट आहे मी त्याला थोडंसं रेफर करत करत बोलेन. आपण बघू शकता पेज क्रमांक तीन जे आहे, स्टेप बाय स्टेप मी आपल्याला सगळं एक्सप्लेन करतो. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला मी आपल्याला पेज क्रमांक तीनमध्ये भारतीय संविधानानुसार असलेले हक्क आणि त्याच्यानंतर अधिकार, अधिकार आणि त्याच्यानंतर ड्युटीज हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्लीज पेज नंबर सातवरती या. उजव्या खालच्या कोपऱ्यामध्ये पेज नंबरिंग केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला त्या हिशोबाने मिळेल. तर याच्यामध्ये तुम्हाला मी न्यूज मीडिया चॅनलमध्ये आलेले रेफरन्सेस सकट सगळ्या न्यूज आर्टिकल्स दिलेले आहेत. या लिंक्स तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च जर केल्या तुम्हाला न्यूज आर्टिकल्स मिळतील. पेज क्रमांक सात, आठ, नऊ आणि दहा याच्यावरती साधारण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जे इल्लीगल पद्धतीने किंवा आपण म्हणूया फोर्सफुल पद्धतीने जे धर्म परिवर्तन करण्यात येतं, मग तो धर्म कोणताही असू, तो पॅरामीटर नाही आहे. फोर्सफुल कन्व्हर्जन किंवा इल्लीगल कन्व्हर्जन करणं हा पॅरामीटर आहे. याच्या अंडर ज्या लेटेस्ट वीस न्यूज आहेत त्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत.
आता हा प्रॉब्लेम आपण समाज माध्यमामध्ये जेव्हा वावरतो किंवा आपण सगळे न्यूज मीडियामध्ये एक्सपर्ट लोक आहात, आपल्याकडे पूर्ण ग्राउंडची इन्फॉर्मेशन असते. आपल्याला माहिती असेल की अनेक माध्यमातून धर्मपरिवर्तन करण्यामध्ये येतं आणि फोर्सफुल पद्धतीने, जे की इल्लीगल आहे, असंविधानिक आहे. आता या याच्यासाठी भारतीय न्याय संहिता या कायद्यामध्ये, जो की होम मिनिस्ट्री म्हणजेच पोलीस प्रशासनाद्वारे ज्याची अंमलबजावणी होते, त्या कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत, पण त्या तरतुदी सफिशियंट नाही आहेत, त्या एक्झॅक्ट त्या पॉईंटला डील नाही करत. म्हणून आमच्या नागरिक सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या टीममध्ये साधारण एक वीस लॉयर्सची टीम आहे. तर याच्या बाबतीत आम्ही काय करू शकतो, याच्यासाठी गेल्या अकरा राज्यांमध्ये एक इल्लीगल religious conversion ॲक्ट या रिलेटेड एक कायदा बनवलेला आहे. त्या धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा हा कायदा बनवावा अशी आमची एक विनंती आहे राज्य सरकारला. त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं, पण आता फक्त निवेदन देऊन उपयोग नाही आहे, तर याच्यासाठी गव्हर्नमेंटला काही ना काहीतरी आपण नागरिक म्हणून, सुजाण नागरिक म्हणून अभ्यासपूर्ण काही ना काहीतरी त्यांना हेल्प करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच एन एस एफच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे या गोष्टींचा स्टडी केला आणि अजून पण करत आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला थोडेसे काही प्रोव्हिजन्स फक्त एक्सप्लेन करतो तुम्हाला क्लॅरिटी येण्यासाठी. पेज नंबर जर तुम्ही अकरावरती जर आला तर त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये करंटली कोणत्या कलमांच्या अंडर या केसेस बुक होतात अवैध धर्मांतरणच्या. तर त्याचं पेज नंबर, त्याचा सेक्शन नंबर आहे तीनशे एक्कावन्न आणि तीनशे अठरा. तीनशे अकरा तीनशे एक्कावन्न डील करतं क्रिमिनल इंटिमिडेशन, ज्याच्यामध्ये कोर्शन, कोर्शन म्हणजेच काय की थोडक्यामध्ये फिजिकल काहीतरी एखाद्याला दुखापत करणं किंवा सायकोलॉजिकल दुखापत करणं आणि त्याच्या माध्यमातून त्याचं धर्म परिवर्तन करून घेणं. किंवा सेक्शन तीनशे अठरा जो आहे तो आहे चीटिंग, म्हणजेच थोडक्यामध्ये फ्रॉड याच्या रिलेटेड आहे. या दोन्ही कलमांच्या अंडर आत्ता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये या केसेस बुक होतात. पण याला जी सजा दिली आहे तीनशे एक्कावन्न खाली दोन वर्ष ते सात वर्षाची सजा आहे आणि तीनशे अठरा कलमाच्या अंडर तीन वर्षाची सजा आहे. त्याच्या पुढच्या पानावर जर आपण गेलात तर त्याच्यामध्ये आम्ही मेन्शन करून दिले अभ्यास पूर्ण की what current law B N S does not clearly mention, म्हणजे भारतीय न्यायसंहितामध्ये असे कोणते घटक आहेत की ज्याच्यामुळे सेपरेट कायद्याची गरज आहे. तर त्याच्यामध्ये काही मुद्दे आम्ही लिहून गेलेत, आपण पॅराग्राफप्रमाणे बघू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा आहे ॲल्युरमेंट किंवा इंड्युसमेंट. ॲल्युरमेंट इंड्युसमेंट म्हणजेच काय, कोणाला काही काहीतरी आमिष दाखवणं. उदाहरणार्थ पैसे देतो धर्म परिवर्तन कर, किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन करू करून देतो धर्म परिवर्तन कर, किंवा मेडिकलचा खर्च करतो धर्म परिवर्तन कर, याला म्हणतात ॲल्युरमेंट.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे धर्माच्या बाबतीत घाबरवणं. म्हणजे समजा तू आमच्या धर्मात जर आला नाही तर तुझं काहीतरी वाईट होईल किंवा तुझ्यावरती काहीतरी आपत्कालीन सिच्युएशन, इमर्जन्सी काहीतरी सिच्युएशन येईल, अशा पद्धतीनं काहीतरी धार्मिक थोडक्यात भीती बसवणं, हा मुद्दा त्याच्यामध्ये कव्हर होत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लग्न करताना समजा मुलगा मुलगी कोणी पण असू दे, पण त्यांनी समजा त्यांची आधीची आयडेंटिटी जर लपवली आणि लग्न करायला लावलं आणि त्याच्यानंतर जर धार्मिक कन्व्हर्जन केलं तर हा मुद्दा एक्झिस्टिंग बी एस बी एन एसमध्ये कव्हर होत नाही स्पेसिफिक. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला माहितीच असेल की स्पेशल मॅरेज ॲक्ट जो आहे, ज्याच्यामध्ये दोन वेगळ्या धर्मांच्या लोकांचं जर लग्न होणार असेल तर त्यांना प्रशासनाकडे काही तीस ते साठ दिवस आधी एक नोटीस द्यावी लागते की आम्ही या या दिवशी लग्न करणार आहोत. तर अशा पद्धतीचं एखादी प्रोव्हिजन एक्झिस्टिंग कायद्यामध्ये नाही आहे. समजा मला माझा धर्म चेंज करायचा असेल तर या रिलेटेड पण डॉक्युमेंटरी प्रोसेस काहीतरी होणं गरजेचं आहे, ती एक्झिस्टिंग कायद्यामध्ये याचे प्रोव्हिजन्स नाही आहेत, याच्या रिलेटेड पण काहीतरी प्रोव्हिजन यावा. त्याच्यानंतर धर्म स्वीकारल्यानंतर नंतर सुद्धा बरेच लोक काय करतात की त्यांचा आधीचाच धर्म एक्झिस्टिंग सर्टिफिकेट्सवरती दाखवतात, त्या रिलेटेड पण डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं आहे, या रिलेटेड प्रोव्हिजन. आणि त्याच्यानंतर मास कन्व्हर्जन, मास कन्व्हर्जन म्हणजे दोनपेक्षा जास्त व्यक्तींना एकत्रित एकत्र कन्व्हर्जन करणं. आपण बरेचसे न्यूज बघतो की ज्याच्यामध्ये पन्नास लोक, पाचशे लोक, हजार लोक असं एकत्रितपणे धर्म स्वीकारतात, म्हणजे आधीचा धर्म हे करतात. तर त्यांना जर फ्रॉड करून जर तसं केलं असेल तर मास कन्व्हर्जनच्या विरोधामध्ये पण काही ना काहीतरी सजा पाहिजे. जसं आपण एखादी दंगल वगैरे झाली किंवा गुंडगिरी झाली, जसे ते कायदे आहेत की ज्याच्यामध्ये ग्रुपने क्राईम ॲक्टिव्हिटी जी होते त्या रिलेटेड पण कायदा त्याच्या रिलेटेड बनवणं गरजेचं आहे. आता याच्याच अनुसरून आपण बघू शकता पेज नंबर चौदावरती आम्ही एक ड्राफ्ट ॲक्टसुद्धा बनवलेला आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, भारतामध्ये टोटल अकरा राज्यांमध्ये ऑलरेडी या रिलेटेड कायदा आलेला आहे. त्या राज्यांची नावं पण तुम्हाला सांगतो. ओडिसा, मध्य प्रदेश, पेज नंबर तेरावरती लिहिली आहेत. ओडिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, झारखंड, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, कर्नाटक, अरुणाचल प्रदेश, हरियाणा या राज्यांमध्ये ऑलरेडी या रिलेटेड कायदा आलेला आहे. पण या धर्तीवरती महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या तीन राज्यांमध्ये कायदा यावा अशी आमच्या संस्थेच्या तर्फे मागणी आहे. आणि या रिलेटेड आम्ही महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. आता याच्या पुढच्या पेजवरती आपण जाऊया, पेज नंबर चौदावरती. थोडक्यात मी तुम्हाला हा कायदा कशा पद्धतीने यावा अशी आमच्या संस्थेची मागणी आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. कारण की नुसतंच मागणी करणं आणि त्याच्या त्याच्यावरती अभ्यास नसणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे आमच्या संस्थेतल्या सर्व वकील लोकांच्या टीमने याच्यावरती काही अभ्यास करून एक ड्राफ्ट ॲक्ट बनवलेला आहे. अशा धर्तीवरती कायदा यावा अशी आमची इच्छा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की सेक्शन नंबर टू जर तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यामध्ये डेफिनेशनचा सेक्शन आहे.
आता भारतीय न्यायसंहितेमध्ये प्रॉब्लेम काय होतो की फ्रॉड हा एक जनरल शब्द वापरला आहे किंवा कोर्शन हा एक जनरल शब्द वापरला आहे, पण धर्मांतरणच्या विरोधामध्ये किंवा त्याच्या अनुषंगाने फ्रॉडचा अर्थ काय, ॲल्युरमेंटचा अर्थ काय, मिसरिप्रेझेंटेशनचा अर्थ काय, याच्यामध्ये डेफिनेशन्स क्लिअर नाही आहेत बी एन एसमध्ये. त्याच्यामुळेच या कायद्यामध्ये त्या डेफिनेशन आम्ही क्लिअर करायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकता जे सगळ्यात महत्त्वाचं डेफिनेशन आहे ती आहे ॲल्युरमेंटची. जस्ट वाचून दाखवतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सेक्शन नंबर टू सबसेक्शन एमध्ये आपल्याला दिसेल की temptation in the form of, त्याच्यामध्ये खाली क्लॉजेस आहेत वन टू थ्री. त्याच्यामध्ये कॅश देऊन किंवा एम्प्लॉयमेंट देऊन किंवा काहीतरी फ्री गिफ्ट देऊन किंवा आम्ही तुमची लाईफस्टाईल बदलतो किंवा डिवाइन डिस्प्लेजर किंवा अदरवाईज अशा वेगवेगळ्या माध्यमातून जर ॲल्युरमेंट म्हणजे आमिष दाखवलं तर तो या कायद्याच्या नुसार गुन्हा असेल. त्याच्यानंतर खाली आपण बघूया की कोर्शनला पण डिफाईन केलं आहे फिजिकल किंवा सायकोलॉजिकल फोर्स. कोर्शन फक्त आणि फक्त फिजिकल फोर्सच वापरून करतात असं नसतं, कधी कधी मानसिक खच्चीकरण करून सुद्धा कोर्शन वापरण्यात येतो, तर ते सुद्धा डेफिनेशनमध्ये कव्हर केलं आहे. त्याच्यानंतर फ्रॉड्युलंट मीन्स कव्हर केलं आहे. सेक्शन जे सबसेक्शन जे जे आहे त्याच्यामध्ये अनड्यू इन्फ्लुएन्स आहे. पुढच्या पानावरती आपण येऊया. एक महत्त्वाची प्रोव्हिजन याच्यामध्ये आढळण्यात येते की इल्लिगल पद्धतीने एखाद्या मुलीला फसवून तिचं जर नंतर धर्मपरिवर्तन करण्यात आलं फक्त एकाच इंटेन्शनने की तिचा धर्म चेंज करायचा आहे, तिला स्वतःहून चेंज करायचं असेल तर प्रॉब्लेम नाही आहे, बट स्पेसिफिक त्या मुलाने किंवा त्या मुलीने, म्हणजे दोन्हीसाठी हा कायदा आहे, जर आधीची आयडेंटिटी जर लपवली आणि लग्न झालं आणि त्याच्यानंतर समजलं की हा कोणत्या तरी वेगळ्या धर्माचा आहे आणि फसवण्यात आलं आहे, तर हे फ्रॉडच्या अंडर बुक होणं गरजेचं आहे. याच्यासाठी कलम आहे, आपण बघू शकता सेक्शन नंबर तीनमध्ये क्लॉज नंबर दोनमध्ये आम्ही स्पेशल टाकलेलं आहे by marriage or for marriage. आणि होतं काय याच्यामध्ये, या ज्या महिला असतात, ज्या ज्या पीडित असतात, समजा त्यांना एखादं अपत्य झालं तर मग प्रश्न निर्माण होतो की जर त्यांचं लग्न जर व्हॉइड असेल, व्हॉइड म्हणजे इल्लिगल असेल, तर ते जे अपत्य निर्माण झाले तर त्याला त्याच्या वडिलोपार्जित जी ज प्रॉपर्टी येणार ती मिळणार का, आईकडनं येणारी प्रॉपर्टी मिळणार का? कारण की जर आई वडिलांचं लग्नच जर व्हॅलिड नसेल तर त्यांच्या मुलांना प्रॉपर्टी ट्रान्सफर होताना कोणते नियम लागणार, तर त्या रिलेटेड सुद्धा एक कलम याच्यामध्ये टाकायचा आम्ही प्रयत्न केला आहे, कारण की त्या लहान अपत्यावरती कोणत्याही पद्धतीचा अत्याचार होता कामा नये. त्याच्यानंतर आता समजा अशी कोणती पीडित महिला असेल की जिच्यावरती फ्रॉड करून जर तिचं धर्मपरिवर्तन जर झालं तर ह्या महिलेचं तर पुढं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे ना, तर ते झाल्यानंतर बी एन एसमध्ये याच्या रिलेटेड प्रोव्हिजनच नाही आहे. बी एन एसमध्ये काय प्रॉब्लेम आहे की ज्याने तो गुन्हा केला त्याला पेनल्टी तुम्ही दिली, पण जो पीडित आहे त्याचं काय? त्या पीडितला सुद्धा काही ना काहीतरी त्याची पैशाची मदत झाली पाहिजे ना, कारण की त्याचं तर भरपूर नुकसान झालंय. तर या रिलेटेड पण आम्ही याच्यामध्ये प्रोव्हिजन टाकायचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यानंतर आपण अजून एक महत्त्वाचा मुद्दा बघू शकता. सेक्शन नंबर फोर जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन आहे की कंप्लेंट कोण टाकू शकतं. अनेक वेळेला काय होतं, हे जे या इल्लीगल रिलिजियस कन्व्हर्जनच्या अंडर जे पीडित शोषित लोक असतात तर ते स्वतः डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, काहीतरी मानसिक प्रॉब्लेम झालेला असतो, त्याच्यामुळे ते स्वतः पोलिसांमध्ये जाऊन कंप्लेंट टाकू शकत नाहीत. तर अशा ह्याच्यामध्ये त्यांच्या घरच्यांना अधिकार मिळावा, त्यांच्या ब्लड रिलेटिव्हला अधिकार मिळावा, त्यांच्याबरोबर जे वावर करतात त्यांचे कलिग्ज आहेत त्यांच्या वती म्हणजे या पीडिताच्या वतीने दुसऱ्यांना पण अधिकार मिळावा, एफ आय आर लॉन्च करायचा. आणि या कायद्याचं गैरवापर होऊ नये त्याच्यासाठी अजून एक आमचं असं सजेशन आहे की जर एखाद्या थर्ड पार्टीला म्हणजे जो या गोष्टीशी निगडीत नाही आहे अशा व्यक्तीला जर एफ आय आर लॉन्च करायची असेल तर त्याने डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला अर्ज द्यावा की माझ्या म्हणण्यानुसार या या व्यक्तीवरती अत्याचार झालेला आहे, आपण कृपया एन्क्वायरी करावी आणि जर आपल्या एन्क्वायरीमध्ये आढळलं गुन्हा झालेला आहे आणि हा विक्टीम आहे तर त्याला या गोष्टीमधून वाचवावं, अशा पद्धतीचा सुद्धा एक कलम टाकलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सेक्शन म्हणजे सेक्शन नंबर पाच. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतीय न्याय संहितेमध्ये जी पेनल्टी आहे ती साधारण दोन वर्ष ते सात वर्ष साधारण जेल आहे आणि फाईन जो आहे म्हणजे पैशामध्ये जे आपल्याला दंड भरावा लागतो तो अत्यंत कमी आहे. पण या कायद्याच्या माध्यमातून आम्हाला आमचं नागरिक सोशल फाउंडेशनचं असं मत होतं की जर एखाद्या मायनरवरती जर अत्याचार झाला अशा पद्धतीचा, कारण की मायनर दहा बारा पंधरा वर्षाची जी मुलं मुली असतील त्यांच्या बाबतीत जर अशी काही घटना झाली तर तो जो समोरचा जो आरोपी असावा त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. त्यामुळे clause one two three four section पाचमधला जो आहे त्याला आम्ही असं डिझाईन केलं आहे की नॉर्मल जो विक्टीम असेल म्हणजे अठरा वर्षापेक्षा वरचा तर त्याच्या अगेन्स्ट जो गुन्हा करेल त्याला साधारण तीन ते दहा वर्ष जेल, दोन लाख रुपये पेनल्टी. पण जर मायनरच्या वरती जर असा काही अत्याचार झाला तर कमीत कमी पाच वर्षाची सजा व्हावी, जास्त अप टू फोर्टीन इयर्स, कारण की कायद्यानुसार चौदा वर्षापर्यंतची आपण शिक्षा देऊ शकतो आणि कमीत कमी तीन लाख रुपये फाईन ब बसावा. त्याच्यानंतर जे मास कन्व्हर्जन करतात, अनेकदा ट्रायबल एरियाजमध्ये आपण बघतो, आपण सगळे पत्रकार लोक मेहनत करून ग्राउंडवरती जाऊन सगळे ॲनालिसिस करत असता, डोळ्यांनी बघत असता परिस्थिती. आपण पण हे उदाहरणं बघितली असतील की ट्रायबल एरियामध्ये थोडं एज्युकेशन कमी असल्यामुळे त्यांना वेगवेगळी प्रलोभनं देऊन हजारोंच्या क्वांटिटीमध्ये धर्म परिवर्तन करण्यात येतं. तर मास कन्व्हर्जन जो व्यक्ती करतो किंवा जी संस्था करते त्यांना पण कमीत कमी सात जास्तीत जास्त चौदा वर्षाची जेल व्हावी. त्याच्यानंतर ती जी मुलगी आहे किंवा इंटेन्शन टू मॅरी, लग्न करायच्याच उद्दिष्टाने जर धर्मपरिवर्तन केलं असेल, सॉरी धर्मपरिवर्तन करायच्याच उद्दिष्टाने जर लग्न झालं असेल तर त्याला पण तीन ते दहा वर्षाची सजा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण याच्यामध्ये अनेक वेळा बघतो की याला फॉरेन फंडिंग पण होतं. आपण मीडियावाल्यांनी बरेचसे अशा न्यूजसुद्धा आर्टिकल्समध्ये वाचण्यात आपल्याला आलेल्या आहेत की फॉरेन इन्स्टिट्यूशन्स भारतामध्ये पैसे पाठवतात एन जी ओच्या माध्यमातून आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटीला प्रमोट करण्यात येतं. तर याच्या विरोधात त्या संस्थांवरती पण कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्या संस्थांवरती पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे आणि त्या संस्थांचे जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील त्यांनासुद्धा सात वर्ष मिनिमम याच्यामध्ये सजा व्हावी अशी संस्थेची मागणी आहे कायद्याच्या माध्यमातून. त्याच्यानंतर व्हिक्टीम जो आहे त्याला कमीत कमी पाच लाख रुपये, जो पीडित आहे, जो याच्यामध्ये ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला कमीत कमी पाच लाख रुपये हे काय म्हणूया आपण त्या ॲक्यू ॲक्यूज करणं म्हणजे जो आरोपी आहे त्याच्याकडनं हे पैसे मिळणं गरजेचं आहे, कॉम्पेन्सेशन. त्याच्यानंतर मी तो प्रॉपर्टीचा सेक्शन तुम्हाला आधीच एक्सप्लेन केला. त्याच्यानंतर सेक्शन नंबर एटवरती या, त्याच्या पुढच्या पानावरती आहे. तर ज्यांना पण कन्व्हर्जन करायचं आहे, religious conversion कर करायचं आहे, लॉफुल पद्धतीने करायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. साठ दिवस आधी, जसं स्पेशल मॅरेज ॲक्टमध्ये प्रोव्हिजन आहे तसं साठ दिवस आधी नोटीस द्या. मास कन्व्हर्ट करणारा जो व्यक्ती आहे, जो एकाच वेळेला दहा वीस पन्नास लोकांचं कन्व्हर्जन करतोय, त्याने सुद्धा कमीत कमी तीस दिवस आधी नोटीस द्या. कायदेशीर पद्धतीने कन्व्हर्जन होऊ दे, त्याला प्रॉब्लेम नाही. इल्लिगल पद्धतीने, फोर्सफुल पद्धतीने कन्व्हर्जन होण्यासाठी प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने आम्ही मागणी केली आहे. आणि आपल्याला माहिती असेल की भारतामध्ये पॉक्सो वगैरे सारखे जे कायदे आहेत जे लहान मुलांच्या रिलेटेड आहेत, तर त्या पॉक्सो कायद्याच्या अंतर्गत एक अत्यंत महत्त्वाची प्रोव्हिजन असते की अवेअरनेस प्रोग्राम सरकारच्या माध्यमातून व्हावेत. असा कोणता जर कायदा पास झाला किंवा अशा केसेसमध्ये जे पीडित असतात तर त्यांना अवेअरनेस किंवा अशा अजून घटना होऊ नये म्हणून जी माहिती लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे, तर या कायद्याच्या माध्यमातून आमची सरकारला विनंती आहे की आपण या विषयावरती सुद्धा अवेअरनेस प्रोग्राम्स पोलिसांच्या माध्यमातून आणि स्पेशली महिला पोलिसांच्या माध्यमातून करण्यात याव्या अशी आमची मागणी आहे. आणि अजून एक अत्यंत महत्त्वाची मागणी आहे, या ॲक्टसाठी डील करण्यासाठी एक स्पेशल ऑफिसर अपॉइंट व्हावा जिल्हास्तरीय, कारण की या पोलीस प्रशासनावरती ऑलरेडी इतकं बर्डन असतं, त्याच्यामुळे एखादा ऑफिसर जर स्पेशल या कामासाठी जर असेल, अपॉइंटेड असेल, तर नक्कीच लोकांना सुद्धा न्याय या कायद्याच्या अंतर्गत लवकर मिळू शकतो. अशा पद्धतीने हा कायदा आम्ही बनवलेला आहे आणि महाराष्ट्र राज्य शासनाला आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे की हा कायदा आता आठ डिसेंबरला हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे, तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, होम मिनिस्ट्रीच्या माध्यमातून हा कायदा यावा अशी आमची आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही आसाम आणि गोवा या पण दोन राज्यांमध्ये आम्ही निवेदन सबमिट करणार आहोत. तर म्हणजे या पद्धतीने ही पूर्ण माहिती होती. आपले काही प्रश्न असतील तर एक मिनिट फक्त. आभार त्यांचे.
आभार आहे, एकदा फक्त मानून घ्या, मग क्वेश्चन आन्सर घेऊ.
टायमिंग वेळ वेळ संपली, वेळ संपली.
तर ही आमची सजेशन्स आहेत जी आम्ही गव्हर्नमेंटला पाठवणार आहेत की ही कायद्यात तुम्ही इन्क्लूड करा, अशी आमची त्यांना रिक्वेस्ट असेल.
त्यांनी लिमिट दिलं ना आपल्याला.
तर असं नाही आहे की शंभर टक्के आहे, पण एक मार्ग तुम्ही स्वीकारा की जेणेकरून त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करता येईल आहे त्या लॉमध्ये, की जेणेकरून बऱ्याचशा ज्या इलिगल गोष्टी आहेत त्या ॲड्रेस केल्या जातील. हाच आमचा त्याच्या मागचा मुद्दा आहे. आम्ही कोणाविरुद्ध नाही. आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आभार. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कृपया तुम्ही विचारू शकता.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.